सोलापूर शहराला आता तीन दिवसात पाणी मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी सोरेगाव येथील जलशुद्धीकरण केंद्राची पाहणी केली आहे.
उजनी सोलापूर दुहेरी जलवाहिनीचे काम पूर्ण झाल्यानंतर चाचणी घेण्यात आली. या चाचणीनंतर शनिवारी पाणी सोरेगाव येथील जलशुद्धीकरण केंद्रात पोहोचले. या पाण्याची तसेच सोरेगाव जलशुद्धीकरण केंद्राचीही पाहणी पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी शनिवारी दुपारी केली. सोलापूरला अतिरिक्त पाणी उपलब्ध होणार आहे. यामुळे सद्यस्थितीत सोलापूर शहराला तीन दिवसाआड पाणी पुरवठा करणे शक्य होईल, अशी माहिती पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिली. यावेळी आमदार देवेंद्र कोठे, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे, भारतीय जनता पार्टीच्या शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर, जिल्हाध्यक्ष पूर्व शशिकांत चव्हाण आदी उपस्थित होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पहिल्याच बैठकीत सोलापूरच्या अंतर्गत पाणी वितरण व्यवस्थेसाठी आठशे पन्नास कोटी रुपयांचा निधी मंजूर केला होता. पाकणी जलशुद्धीकरण केंद्राच्या उभारणीचे काम वर्षभरात पूर्ण होणार आहे. तसेच शहरातील अंतर्गत पाणी वितरण व्यवस्था कामानंतर दररोज पाणी पुरवठा करण्याची क्षमता निर्माण होईल, असेही पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी स्पष्ट केले.
पालकमंत्री म्हणून तर आनंदच आहे, परंतु ही योजना पूर्णत्वाला जात असताना अनेक लोकप्रतिनिधींनी लोकल आमच्या नेतृत्वाने खूप मोठे प्रयत्न केले. खास करून आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी या योजनेसाठी कायम कायम पाठबळ देण्याचं काम केलं, कधीही निधी कमी पडू दिला नाही. आणि ह्याचा परिणाम आपण सगळेजण बघता की सगळ्यांचे सांघिक प्रयत्न झाले आणि कोण किती देव पाण्यात घालून बसलं तरीसुद्धा पाणी यायचं काही थांबलं नाही. आणि आज पंधरा तारखेला जो जो शब्द दिला होता त्या त्या शब्दाच्या अनुषंगानं आज शहरात पाणी पोचलेलं आहे. आणि काही मिनिटांचा अवधी आहे की आपण याही ठिकाणी ते पाणी आता पोचलेलं आपण सगळेजण पाहाल. त्यामुळं पालकमंत्री म्हणून मला आनंद आहे, पण माझ्या सगळ्या सहकारी बांधवांना, आमचे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनाही मनापासूनचा आनंद या निमित्तानं आहे. आणि शहरवासियांना तर अत्यानंद होईल की आता आमचा पाण्याचा प्रश्न कायमचा सुटला. मी आता माहिती घेता घेता बघितलं, एकोणीसशे एकोणऐंशी सालचा, एकोणऐंशीचा हे अलीकडचा एकोणीसशे एकोणऐंशीचा पंप हाऊस आहे. तेव्हापासून त्याला जे नव्यानं जसं शहर वाढतंय तसा पाणी पुरवठ्याच्या सुविधा वाढल्या पाहिजेत आणि ते नव्यानं काही गोष्टी इथं केल्या पाहिजेत, ते आता होताना आपण पाहतोय. त्यामुळे आता पाणी शहरवासियांसाठी समांतर पाईपलाईनचं पाणी आज शहरात पोचलेलं आहे. आता ते इथंही काही मिनिटात पोचते आणि त्या अनुषंगानं आता शहराचा जो पाण्याचा फ्लो होता तो आता मला वाटतंय कधी पाच सहा दिवस सात दिवस असं पाणी यायला लागायचं. आता खात्रीनं आठवड्यातनं किमान दोन वेळा आता पाणी मिळेल.
पाकणी नव्या जलशुद्धीकरण केंद्राच्या उभारणीसाठी वन विभागाची जागा मिळवून सोलापूर महानगरपालिकेचे नऊ कोटी रुपये वाचवण्यात यश आले आहे. नव्या जलशुद्धीकरण केंद्राच्या उभारणीपर्यंत दर आठवड्यातून दोन वेळा पाणी सोडण्याबाबत पालिकेतील अधिकारी प्रयत्न करीत आहेत.